इथं पहा मित्रांनो, मी माझ्या झिरोधाच्या अकाउंटला लॉग इन केलं आहे. सोबतच मी मा Sensibullला Zerodhaसोबत कनेक्ट केलेलं आहे. सो आता इथं आपण सर्वात पहिले ॲनालाइजवर येणार आहेत. जो सर्वात पहिला आपल्याला ऑप्शन मिळतोय ऑप्शन चेनचा, त्याच्यावर आपण क्लिक करणार आहे. जसं मी त्याच्यावर क्लिक करेल, माझी निफ्टीची ऑप्शन चेन इथे ओपन झाली आहे. आपली निफ्टी चालू आहे चोवीस सहाशे सत्तेचाळीस. सो मला जर ॲट the मनीच्या कॉल किंवा पुटमध्ये ट्रेड करायचं तर ती स्ट्राईक असेल आपली चोवीस हजार सहाशे पन्नास. या ठिकाणी आता सध्या मी कॉलमध्ये ट्रेड करायचा विचार करतोय, तर चोवीस सहाशे पन्नासच्या कॉल समोर इथे जो बी पर्याय येतो म्हणजे बाय, त्याच्यावर मी क्लिक केलं. ठीक आहे. आता यामधली मला रिस्क कमी करायची आहे, तर त्यासाठी मी काय केलं, एक आउट ऑफ the मनीचा कॉल जो आहे चोवीस हजार नऊशेचा, त्याला मी सेल करणार आहे. तर आता हे दोन ट्रेड झाले, पण मला ते एकाच वेळेस एक्झिक्यूट करायचे. तर पहा, जसं मी हे दोन ट्रेड सिलेक्ट केलेत, इथे माझी एक बास्केट तयार झाली मित्रांनो. या बास्केटमध्ये मला माझी स्ट्राईक कोणती बाय करणार आहे, कोणती सेल करणार आहे, काय प्राईस असेल, हे सर्व दिसतंय. सोबतच या स्ट्रॅटजीसाठी किती मार्जिन लागणार आहे, याच्यात मॅक्सिमम प्रॉफिट किती आहे, लॉस किती आहे, रिस्क टू रिवॉर्ड, मार्जिन, सगळं तिचं pay off charts, Greek, option table, या सर्व गोष्टी मी इथून ॲनालाइज करू शकतो. ठीक आहे. सो तुम्हाला जर या गोष्टी पाहायच्या असतील तर तुम्ही इथे फुल स्ट्रॅटेजी बिल्डर मोड पण ऑन करू शकता. गरज नसेल तर याला शॉर्ट करून तुम्ही पुढे डायरेक्ट ट्रेडवर क्लिक करू शकता. तुम्हाला इथे प्लस मायनसचं बटन आहे, या प्लसवर तुम्ही क्लिक केलं, हे पहा तुमची स्ट्राईक चेंज झाली, चोवीस सातशे झाली. मायनसवर क्लिक कराल, पुन्हा चोवीस सहाशे पन्नास झाली, चोवीस सहाशे. सो तुम्ही इथून तुमची स्ट्राईक पण चेंज करू शकता. तुम्हाला कॉलऐवजी आता वाटतं की नाही पुटमध्ये ट्रेड करायचं, तर इथं कॉलऐवजी तुम्ही पुट पण करू शकता. तर अशा पद्धतीनं मी Sensibullच्या ऑप्शन चेनमधून multiple trade at a single click me execute करू शकतो. आता आपण याचा एक स्ट्रॅडल, स्ट्रँगल किंवा आयर्न फ्लायसारखी पण स्ट्रॅटजी बनवून पाहूया. चला तर हे पहा, इथं मी याला क्लिअर करतोय आणि क्लोज केलं. आता मला चोवीस हजार सहाशे पन्नासच्या जवळपास एक आयर्न बटरफ्लाय बनवायची, तर मी चोवीस सहाशे पन्नासचा कॉल सेल केला, पुट सेल केला, दोनशे पॉईंट खालचा एक हेजिंगला पुट बाय केला, दोनशे पॉईंट हेजिंगसाठी वरती एक कॉल बाय केला. सो आता इथं पहा मित्रांनो, माझे टोटल चार ट्रेड होत आहेत, दोन सेलचे, दोन बायचे. सो हे चारही ट्रेड मी एका सिंगल क्लिकमधून इथून एक्झिक्यूट करू शकतो. हे चारही ट्रेड माझ्या Zerodhaच्या अकाउंटला एकाच वेळेस रिफ्लेक्ट होतील. सो इथे मी याची ॲनालाइज करून रिस्क रिवॉर्ड पुन्हा मी सर्व पाहू शकतो. इथे मी ट्रेडवर क्लिक केलं तर हे पहा, आता इथं आपलं एक पेज ओपन होईल.
हे पहा, इथे माझं ट्रेडिंगचं पेज ओपन झालं आहे. याच्यामध्ये मला इंट्राडे ऑर्डर पाहिजे का ओव्हरनाईट पाहिजे, लिमिट पाहिजे की मार्केट पाहिजे, हे मी करू शकतो. प्राइसेस इथून रिफ्रेश करू शकतो, क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. पुन्हा कोणता ट्रेड मला मॅन्युअली पाहिजे तर त्या पद्धतीने करू शकतो. रिअरेंज ऑर्डर करू शकतो. इथून direct me place all at market click करून ही ऑर्डर मार्केट प्राईसला सर्वच्या सर्व एकाच वेळेस माझ्या झिरोधा अकाउंटला एक्झिक्यूट होतील. सो इथे पहा, माझ्या अकाउंटचं नाव, क्लायंट I D या पण गोष्टी सर्व इथे रिफ्लेक्ट होतात. अवेलेबल मार्जिन सर्व गोष्टी इथे रिफ्लेक्ट होतात. सो अशा पद्धतीनं आपण झिरोधा आणि Sensibullचा वापर करून एकाच वेळेस मल्टिपल ऑप्शनच्या ऑर्डर्स एक्झिक्यूट करू शकतो. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.